नमस्कार, आज आपण बनवणार आहे तोंडात टाकताच जिभेवर विरघळणारे मौसूत असे रव्याचे लाडू. पाकातील रव्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. चला तर मग रेसिपी पाहूया. या ठिकाणी रवा घेतलेला आहे. खरपूस असा खमंग असा मंद आचेवरती रवा भाजून घ्यायचा आहे. रवा जोपर्यंत या रंगावर येत नाही तोपर्यंत रवा भाजायचा. अतिशय मीडियम फ्लेमवरतीच भाजायचा आहे. आणि त्यानंतर जेवढा आपण रवा घेतलेला आहे त्याच्या अर्धी साखर घ्यायची आहे. या ठिकाणी मी रवा तीन कप घेतला होता, तर मी दीड कप साखर घालून साखरेचा पाक करायला ठेवत आहे. दीड कप साखरेसाठी साधारणतः अर्धा ते एक कप पाणी घातले तरी चालते. साखरेचा पाक करताना त्याला नेहमी ढवळत राहायचे आहे, तसंच बाजूला सोडून जायचे नाही. पूर्णपणे साखर विरघळेपर्यंत हलवत राहायचे आणि त्यानंतर थोडासा चिकट झाल्यानंतर हा साखरेचा पाक बंद करायचा आहे. जास्त तारही घ्यायची नाही. हे पहा, या ठिकाणी एवढाच चिकट करून घ्यायचा आहे. जास्त जर कडक पाक घेतला तर लाडू कडक होतील आणि जास्त मऊ घेतला तर लाडू ओले राहतील. त्यामुळे पाकाची हीच कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. थोडासा चिकट झाला की बस. या ठिकाणी खरपूस खमंग असा रवा भाजून झालेला आहे. विलायची घालायची आहे. आपल्याला आवडत असलेले ड्रायफ्रूट्स बारीक करून घालायचे आहेत. हव्या त्या आकारात तुकडे करा आणि थोडंसं हलवून घेऊन याच्यामध्ये आपण पाक घालणार आहे. हा रवा आपण कढईतून एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचा, म्हणजे पाक व्यवस्थित त्याच्यावरती ओतता येतो आणि पाक मुरण्यासाठी ठेवता येतो. हे मिश्रण कढईतून मी एका मोठ्या ताटात काढून घेत आहे. अशा प्रकारे मोठ्या ताटात हे काढून घ्यायचे आहे आणि यावरती आपण करून घेतलेला पाक घालणार आहे. रवा भाजताना नेहमी लक्षात ठेवा, खमंग खरपूस रवा भाजला तरच लाडूची चव छान लागते. तूप घालून रवा या ठिकाणी मी भाजलेला आहे. साधारणतः अर्धा कप तूप लागलेले आहे मला तीन वाटी रवा भाजण्यासाठी. या ठिकाणी रवा कोमट आहे आणि आपला पाक जो तयार करून घेतलेला आहे तो याच्यावरती घालून घेणार आहे. पाक घातल्यानंतर आपण याला असेच दहा मिनिट ठेवणार आहे, जेणेकरून रवा पाकामध्ये मुरेल. आणि या ठिकाणी मी आपला साखरेचा पाक संपूर्ण रव्यावरती अशा प्रकारे घालून घेते. सुरुवातीला आपल्याला वाटते की हा पाक जास्त झाला आहे की काय, कारण रवा एकदम पातळ असा होतो, पण आपले लाडू फसणार नाहीत. नक्कीच हा पाक या रव्याच्या प्रमाणाला व्यवस्थित पुरतो. थोडा थोडा करून संपूर्ण पाक यामध्ये मी घालून घेत आहे. हे पहा, या ठिकाणी संपूर्ण पाक मी याच्यावरती ओतलेला आहे.
हा जो रवा वापरलेला आहे तो बारीक रवा वापरलेला आहे. लाडू करतेवेळी नेहमी बारीक रवा वापरावा. याला झिरो नंबरचा रवा म्हणतात, त्याच रव्यापासून लाडू बनवायचे. व्यवस्थित असे मऊ असे होण्यासाठी हाच रवा वापरा. याला एक दहा मिनिट बाजूला सोडलं आणि त्यानंतर पाहू शकता तुम्ही पूर्णपणे पाक याच्यामध्ये मुरलेला आहे. मिश्रण अशा प्रकारे झालेलं आहे. खोबऱ्याचा किस घातलेला आहे वरून मी. तुम्ही ज्यावेळी ड्रायफ्रूट्स घालता त्यावेळीच खोबऱ्याचा किस पण घातला तरी चालेल. या ठिकाणी रव्यातील पूर्णपणे गाठी मोडून व्यवस्थित असा मऊ करून याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे पहा, व्यवस्थित असे आपले लाडू बसत आहेत. परफेक्ट अशी रवा लाडू रेसिपी आहे, अवश्य करून पहा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करा. धन्यवाद.